नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जन्म तारखेवरून वय कसे काढायचे ते पाहणार आहोत. चला तर मग आपण सुरुवात करूया. सुरुवातीला इथे लिहिलेलं आहे दिवस, महिना आणि वर्ष. आता आपल्याला असा प्रश्न विचारला जातो की एखाद्या व्यक्तीचा जन्म या तारखेला झाला तर त्यावरून त्याचे आजचे वय किती असेल, असा जेव्हा प्रश्न आपल्याला विचारला जातो तेव्हा काय करायचं आहे, आजचे विचारलेलं आहे, आजचे वर्ष असण्यासाठी आपण काय करायचं आहे, आजची तारीख घ्यायची आहे. बघा बरं, आज किती तारीख आहे, तर आज आहे तेरा दहा म्हणजे तेरा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस. ठीक आहे, इथं आपण लिहिलेलं आहे आणि सांगितले काय आपल्याला की या व्यक्तीचं वय. मग आता बघा इथं शंभू नावाचा एक मुलगा आहे आणि त्याचा जन्मदिवस आहे तर तीन ऑक्टोंबर दोन हजार सतरा. ठीक आहे, मग काय करायचं आहे आपल्याला, तर याच्यामधून जी आजची तारीख आहे त्याच्यामधून आपल्याला ही जन्मतारीख आहे ती वजा करायची. बघा बरं, हां काय करायचं आहे, वजा करायचे आहे. आपल्याला माहिती आहे वजाबाकी करताना काय करतोय आपण, इकडून सुरुवात करत असतोय, पण वय काढत असताना मात्र आपल्याला दिवसाकडून सुरुवात करायची आहे. मग बघा बरं, तेरा दिवसामधून तीन दिवस गेले, किती उरले, तर दहा दिवस. दहामधून दहा गेले शून्य आणि दोन हजार पंचवीसमधून आपल्याला दोन हजार सतरा वजा करायचं आहे. बघा बरं, पंधरामधून सात गेले, किती उरले, आठ. म्हणजे इथं किती येणार, शून्य शून्य शून्य. ठीक आहे, म्हणजेच शंभूचे आजचे वय किती आहे, तर आठ वर्ष आणि तेरा दिवस. ठीक आहे, त्यानंतर आपलं पुढील उदाहरण पाहूया. बघा आपलं दुसरं उदाहरण आहे की मैथिलीची जन्मतारीख म्हणजेच मैथिलीचा जन्म चोवीस जानेवारी दोन हजार चौदा रोजी झाला, तर तिचे आजचे वय किती किंवा आजचे वय काढा असा प्रश्न विचारला जातो. तर काय करायचं आहे, आजचे म्हटलंय म्हणून आपल्याला आजची तारीख लिहायची आहे. किती आहे, तेरा दहा दोन हजार पंचवीस. हां, आणि आता मैथिलीची जन्मतारीख किती सांगितलेली आहे, तर चोवीस जानेवारी दोन हजार चौदा. आता आपल्याला आजच्या तारखेमधून ही तारीख वजा करायची. बघा बरं, आता काय करणार, तेरामधून चोवीस जातात का, नाही. मग काय करायचं, महिन्यांच्यामधून हच्चा घ्यायचा, म्हणजेच या तेरावर आपल्याला रेष मारायची आहे आणि इकडचा एक महिना घेतला. एक महिना म्हणजेच किती, बघा बरं, हे तेरा मी इथं लिहिते, तेरा. आता एक महिना घेतला आहे म्हणजेच साधारण एक महिन्याचे किती दिवस? तीस दिवस धरायचे आपण आणि या दोन्हींची करायची बेरीज. तीन आणि शून्य तीन, तीनमध्ये एक मिळवलं चार, म्हणजेच इथे किती दिवस झाले तर इथे झाले त्रेचाळीस दिवस. आता आपल्याला काय करायचं आहे, या त्रेचाळीस दिवसामधून हे चोवीस दिवस वजा करायचे आहेत. बघा बरं, इकडचा इथं घेतला म्हणजे इथं तेरा झाले, तेरामधून चार गेले किती उरले? नऊ. इथं तीन झाले, तीनमधून दोन गेला एक, म्हणजे इथं किती दिवस आले? एकोणीस दिवस. आता काय करायचं आहे, इकडचा एक महिना आपण इथे घेतलेला आहे म्हणजे इथे किती झाले? नऊ महिने. आता नऊमधून एक गेला किती राहिले? आठ. ठीक आहे. आता वर्षांच्यामध्ये पंचवीसमधून म्हणजे दोन हजार पंचवीसमधून दोन हजार चौदा आपल्याला वजा करायचं आहे. बघा बरं, पाचमधून चार गेले एक उरला, दोनमधून एक गेला एक उरला, शून्य शून्य शून्य, दोनमधून दोन गेले शून्य, म्हणजेच मैथिलीचं आजचं वय किती आहे तर अकरा वर्ष आठ महिने आणि एकोणीस दिवस. अशा पद्धतीने जन्मतारखेवरून वय तुम्ही अतिशय सहज साध्या सोप्या पद्धतीने काढू शकता.